म्हणजे महाराष्ट्रात येत्या महिना दीड महिन्यात विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजू लागतील. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या अपेक्षित यशानंतर राज्यातील महाविकास आघाडीचं लक्ष विधानसभा निवडणूक जिंकून सत्तेत परत येण्याचं असेल. लोकसभा निवडणुकीत झालेल्या मानहानीकारक पराभवानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अगदी त्वेषानं विधानसभा निवडणुकीत उतरतील याविषयी शंका नाही. लोकसभा निवडणुकीत महत्त्वाचा ठरलेला मराठा आरक्षणाचा मुद्दा विधानसभा निवडणुकीतही आणखी तापण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राने तब्बल 26 नवे मराठा खासदार आत्ताच्या लोकसभेत पाठवले आहेत. शिवाय मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू असलेल्या मराठवाड्यात सर्वच्या सर्व 8 खासदार हे मराठा समाजातील आहेत. दरम्यान मराठा विरुद्ध ओबीसी अशी वादाची ठिणगी पडलेला आणि पेटलेला एक जिल्हा आहे बीड. यंदाच्या निवडणुकीत या मतदारसंघात मराठा विरुद्ध वंजारी हा संघर्ष मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. मागील 30 ते 35 वर्ष बीडमध्ये असलेलं मुंडे परिवाराचं वर्चस्व मोडीत काढण्याचं काम लोकनियुक्त खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी केलं. आता हाच मराठा वर्सेस वंजारी संघर्ष परळी विधानसभेत परिणाम करणार का? पंकजा मुंडे यांच्यानंतर dhananjay munde यांचा बालेकिल्ला झालेला परळीचा गड यामुळे पडणार का? या मतदारसंघात dhananjay mundeंना आव्हान नेमकं कोणाचं आहे? या सगळ्याचा आढावा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मतदारसंघ पुनर्रचनेनुसार 2008 साली परळी विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. याआधी परळी हा रेणापूर विधानसभा मतदारसंघाचा एक भाग होता. परळीमध्ये परळी, अंबाजोगाई तालुक्यातील बहुतांश तर केज तालुक्यातील काही गावांचा समावेश होतो. या मतदारसंघांची मतदारसंख्या साधारण 3.5 लाखांच्या घरात आहे. 2009 आणि 2014 साली या ठिकाणी पंकजा मुंडे यांनी सहज विजय मिळवला आणि त्या आमदार झाल्या. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या वर्चस्वाचा फायदा पंकजा मुंडे यांना झाल्याचं या निवडणुकात पाहायला मिळालं. गोपीनाथ मुंडेंनी स्वतःचे राजकीय वारसदार म्हणून पंकजाला पुढं केल्यानंतर dhananjay munde यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा रस्ता धरला. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पंकजा आणि धनंजय हे दोघे बहीण भाऊ आमनेसामने होते. या निवडणुकीत पंकजा मुंडे विजयी झाल्या. दरम्यान 2014ला सुरुवातीच्या कुरबुरीनंतर भाजप शिवसेना युतीचं सरकार अस्तित्वात आलं. यामध्ये पंकजा मुंडेंना चांगलं मंत्रिपदही मिळालं. त्यानंतर त्यांनी काही भाषणात जनतेच्या मनातील मुख्यमंत्री मीच आहे असं विधान केलं. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पंकजा या आपल्याला आव्हान देत आहेत असं वाटलं. अर्थात काही दिवसातच पंकजा मुंडेंचा कथित चिक्की घोटाळा उघडकीस आला. या प्रकरणात त्यांची यथेच्छ बदनामी झाली. मागील 7-8 वर्ष याच प्रकरणावरून त्यांना बऱ्याचदा ट्रोलही व्हावं लागलं. दरम्यान 2014च्या पराभवानंतर dhananjay munde यांना विधान परिषदेवर घेण्यात आलं. 2014 नंतर मात्र dhananjay munde यांनी मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत मात्र त्यांनी पंकजा यांचा जवळपास 30,000 मतांनी पराभव केला.
बीडमध्ये dhananjay munde हे पंकजा यांना वरचढ ठरू लागले. 2019ला स्थापन झालेल्या महाविकास आघाडी आणि 2022मध्ये तयार झालेल्या महायुती सरकारमध्ये dhananjay munde यांना महत्त्वाची कॅबिनेट मंत्रिपदं देण्यात आली. pankaja munde यांचं राजकीय अस्तित्व संपुष्टात येते की काय अशी चर्चा dhananjay munde बीडमध्ये प्रभावी ठरल्यानंतर केली जाऊ लागली. दरम्यान पंकजा यांना भाजपच्या राष्ट्रीय समितीत घेण्यात आलं, मात्र तिकडेही त्या फारशा रमल्याचं दिसून आलं नाही. पण भाजपाने पंकजा यांना ना राज्यसभेवर ना विधान परिषदेवर संधी दिली. लोकसभेला मात्र त्यांचं नाव पुढे करण्यात आलं. मात्र मराठा आरक्षण आंदोलनाचा फटका त्यांना बसला. आता बीडमधील राजकीय गरमागरमी पाहता विधानसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाचा मुद्दा कळीचा ठरणार आहे. सद्यस्थितीत मनोज जरांगे पाटलांच्या रडारवर मुंडे कुटुंबीय आहेत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारातच हा संघर्ष प्रामुख्याने दिसून आला. धनंजय आणि पंकजा मुंडे यांनी पराभवासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मनोज जरांगे पाटलांना जबाबदार धरलंय. तर मनोज जरांगे पाटलांनी जे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी विरोध करतील त्यांच्याशी आमचा संघर्ष चालूच राहील असं म्हणत विधानसभा निवडणुकीसाठी dhananjay munde यांना आव्हान दिलं आहे. परळीचा विचार करता इथे मराठा समाज मोठ्या संख्येनं आहे, तर वंजारी समाजाचं प्राबल्यही आहे. माळी, धनगर, दलित, मुस्लिम बांधवांची संख्याही या भागात जेमतेम आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपा विरोधात असलेली नाराजी दलित आणि मुस्लिम मतदारांनी तुतारीला मतदान करून दाखवली असं निकालांती कळत आहे. आता ही मराठा आरक्षण आंदोलनाची धग कायम राहिली तर येथील निवडणूक ही dhananjay munde यांना अवघड जाऊ शकते. पण दलित मुस्लिम वोटर नेमका विधानसभेला कसा रिॲक्ट करतोय हेही पाहावं लागेल. आता परळीत साखर कारखान्याच्या व्यवस्थापनाचा मुद्दा हायलाइटेड आहे. यावरून dhananjay mundeंवर तिथले काही लोक नाराजही आहेत. या भागात सक्षम MIDC नसल्यानं तरुणांना जवळपास सहजासहजी नोकरीची संधी नाही. इथले तरुण कामाच्या शोधात अगदी अहमदनगर, पुणे, पिंपरी चिंचवड भागात जाऊन स्थायिक झाल्याची उदाहरणं आहेत. दुष्काळाच्या समस्येनं हैराण असलेला इथला नागरिक बेरोजगारीच्या चक्रातही चांगलाच होरपळला आहे. एकूणातच इथले काही लोक हे मुंडे परिवाराच्या कौटुंबिक राजकारणाला कंटाळले असून त्यांना मतदारसंघात बदलाची अपेक्षा आहे. अर्थात सध्याचा शेतकरी विरोधी सुराचा pankaja munde यांना फटका सहन करावा लागला, तसा तो धनंजय यांनाही सोसावा लागू शकतो. मराठा आरक्षणाचा मुद्दाही इथं येत्या काळात महत्त्वाचा ठरणार आहे. पण तरीही मुंडे कुटुंबावर पारंपरिकरित्या प्रेम करणारे लोकही इथं ठळकपणे दिसून येतात. सोबत या कुटुंबाभोवती ओबीसी ध्रुवीकरणही जोरदार झालेलं आहे. पण यावेळी एकगट्टा विरोधात झालेलं मराठा मतदान पंकजांना अडचणीचं ठरलं आहे. अर्थात स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी इथं मराठा अधिक ओबीसी असं सोशल इंजिनिअरिंग चांगलं साधलं होतं, त्याला यावेळी छेद गेलेला दिसून येतोय. अर्थात इथल्या मराठा विरुद्ध वंजारी या सत्ता संघर्षाचा फटका जसा पंकजांना सहन करावा लागला तसा तो परळी dhananjay munde यांनाही सहन करावा लागू शकतो.
अर्थात बेरोजगारीची समस्या या भागात मोठ्या प्रमाणात आहे. लोकनेता म्हणून बरंच नाव कमावलेल्या गोपीनाथ मुंडे यांनी वंजारी समाजाला आरक्षण मिळवून दिलं, त्यांना मुख्य प्रवाहात आणलं. मात्र त्यांच्या पुढच्या पिढीकडून लोकांच्या बऱ्याच अपेक्षा आहेत. आता पंकजा आणि धनंजय एकत्र आले आहेत. अर्थात यावेळी धनंजय यांनी पंकजांना किती मदत केली आणि त्या बदल्यात पंकजा आता धनंजय यांना मदत करतील की स्वतःच इथून उभं राहतील हा प्रश्न आहे. असो, तर आता बीड जिल्हा आणि त्यातील तालुके महाराष्ट्रात ऊसतोडीच्या कामासाठी प्रसिद्ध आहेत. ऊसतोड कामगारांची सुरक्षा, त्यांच्यासाठी आरोग्यविषयक सोयीसुविधा, त्यांच्या मुलांचं शिक्षण या विषयात भरीव काम करण्यात मुंडे कुटुंबीय अपयशी ठरले आहेत, अशी टीका विरोधकांकडून इथं कायम केली जाते. याचाच परिणाम म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांमधील मुंडे परिवाराचं वर्चस्व कमी होऊ लागलं आहे. त्या तुलनेत bajarang sonawane यांनी साखर कारखाने आणि इतर सहकारी संस्थांच्या प्रभावातून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपलं वर्चस्व निर्माण केलं आहे. परळीच्या संदर्भानं विचार करता इथं महाविकास आघाडी रुजवण्यासाठी प्रयत्न करणारे राजेसाहेब देशमुख हे विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. काँग्रेसमध्ये अनेक वर्षांपासून कार्यरत असलेल्या राजेसाहेब यांना मनोज जरांगे पाटील आणि रजनीताई पाटील यांची साथ आहे. त्यांनी मतदारसंघाची बांधणीही केली आहे. bajarang sonawane यांना लोकसभा निवडणुकीत चांगली मदत करणाऱ्या बेणीच्या शिलेदारांमध्ये राजेसाहेब देशमुख यांचाही समावेश होतो. देशमुख हे मागील 25 ते 30 वर्षांपासून सक्रिय राजकारणात आहेत. जिल्हा परिषद सदस्य, शिक्षण सभापती म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. ते मूळचे काँग्रेसी असले तरी त्यांची शरद पवार गटाच्या चिन्हावर लढण्याची तयारी आहे. दरम्यान लोकसभा निवडणूक जिंकल्यानं bajarang sonawane यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला चांगली मदत मिळण्याची शक्यता या भागात आहे. dhananjay munde यांना जसास तसं प्रत्युत्तर देण्यासाठी संदीप क्षीरसागर, रोहित पवार, निलेश लंके या नेत्यांची मदत महाविकास आघाडीकडून पुरवली जाऊ शकते. संदीप क्षीरसागर हे तेली समाजातून येत असल्यानं ओबीसी मतांचं विभाजन टाळून dhananjay munde यांना धक्का देण्याची कामगिरी ते बजावू शकतात. एकूणातच dhananjay munde यांना घेरण्याचे प्रयत्न सध्या महाविकास आघाडी करताना दिसत आहे. इथून बबन गीते यांचंही नाव चांगलं चर्चेत आहे. दुसऱ्या बाजूला मुंडे भावा-बहिणीत किती काळ एकोपा राहील याची शाश्वती नाही. महाविकास आघाडी आणि पर्यायानं शरद पवार गटाचा सामना करण्यासाठी दोघांना अथक परिश्रम घ्यावे लागतील एवढं मात्र नक्की. मराठवाड्यात सुरू असलेला मराठा ओबीसी संघर्ष थांबवण्यासाठी pankaja munde यांनी पुढाकार घेतला तर विधानसभा निवडणुकीत त्यांना याचं श्रेय मिळू शकतं आणि त्या अनेक मतदारसंघात प्रभावही टाकू शकतात. लोकसभा निवडणुकीपूर्वी पक्षातील काही नेत्यांवर नाराज असल्यानं pankaja munde उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील अशा अटकळीही बांधल्या जात होत्या. तेव्हा जरी पंकजा यांनी ते पाऊल उचललं नसलं तरी त्या सध्या या पर्यायांचा विचार करू शकतात.
5 वर्ष लोकप्रतिनिधी नसण्याची, वारंवार पराभवाला सामोरं जाण्याची नामुष्की सध्या पंकजा मुंडे यांच्यावर ओढवली आहे. अशातच त्या काही वेगळा निर्णय घेणार का? परळीमध्ये पुन्हा पंकजा मुंडे विरुद्ध dhananjay munde असाच सामना होणार का, की यापेक्षा वेगळं चित्र पाहायला मिळणार, याचं उत्तर लवकरच आपल्याला मिळेल. तुर्तास तरी dhananjay munde यांच्या समोर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट तगडं आव्हान उभं करेल आणि पंकजा यांना जसं पराभूत केलं तसं dhananjay munde यांच्या बाबतीत करेल का, ही शंका आहे. अर्थात dhananjay munde यांची इथल्या तरुणांमध्ये क्रेज आहे, हेही इथं विसरून चालणार नाही. पण तुम्हाला काय वाटतंय, मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रभाव परळी विधानसभा निवडणुकीत होईल का? dhananjay munde यांच्या समोर नेमकं आव्हान कुणाचं असेल? परळीचा पुढचा आमदार नेमका कोण असेल? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.